नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my channel. तर मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळसूत्रांचे अगदी अप्रतिम व सुंदर कलेक्शन बघितले आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर चॅनलला व्हिजिट करून नक्कीच बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोन्याच्या कानातल्यांच्या काही सुंदर व लेटेस्ट डिझाईन्स बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशा प्रकारच्या गोल्ड इयरिंग्स डिझाईन्स खूपच fashion मध्ये आहे. अशा प्रकारच्या डिझाईन्स ह्या एकदम लाईट वेटमध्ये असून तुम्ही अशा फंक्शन्समध्येही घालू शकता. तसेच डेली यूजसाठी या डिझाईन्स एकदम बेस्ट ऑप्शन्स आहेत. जर तुम्हाला चार ते पाच ग्रॅम पर्यंत जर डिझाईन्स हव्या असतील तर अशा प्रकारच्या डिझाईन्स तुम्ही नक्कीच घेऊ शकता. समारंभांना, सणावारांना किंवा कुठल्याही कार्यक्रमांसाठी जर तुम्ही कानातल्यांच्या नवीन डिझाईन्स शोधत असाल तर अशा प्रकारच्या गोल्ड इयरिंग डिझाईन्स या नक्कीच घ्या, खूपच छान लुक देतील. अशा प्रकारच्या डिझाईन्स या पारंपरिकता व आधुनिकता यांचं प्रतीक आहे. तसेच यामध्ये नक्षीकाम केलेले असून हे खूपच रॉयल लुक देतात. ते कलरफुल स्टोन्स जडीव केल्याने खूपच छान लुक मिळतो व तुम्हाला एक अट्रॅक्टिव्ह लुकही मिळवून देतो. अशा प्रकारचे इयरिंग्स तुम्ही काठपदर साडीवर, पैठणी साडीवर किंवा कुठल्याही आउटफिटवर घातल्यास ते खूपच छान लुक देतील.
तर या व्हिडिओला.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.